राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या अशोक आणि बाजीराव जाधव या दोन बंधूंनी सतरा वर्षांपूर्वी शेती कामासाठी बैल आणला होता. या बैलाचं नामकरण कुंडल असं करण्यात आलं. कुटुंबाचा एक सदस्यच बनलेल्या कुंडलनं अविरत कष्ट करून जाधव कुटुंबियांची आर्थिक स्थिती सुधारली. त्यामुळं हा बैल सर्वांच्या गळ्यातील ताईत बनला होता. दहा जून रोजी त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूमुळे जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. कुटुंबातला एक सदस्यच म्हणून अंत्यविधीसह उत्तरकार्य देखील करण्यात आलं. त्यामधून शेतकऱ्यांची मुक्या प्राण्याबद्दल असलेली कृतज्ञता दिसून आली.
राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या अशोक आणि बाजीराव जाधव या दोन भावंडांनी सतरा वर्षापूर्वी शेती कामासाठी एक बैल आणला होता. काहीच दिवसात तो कुटुंबातील प्रत्येक सदस्यामध्ये रुळला. त्याचं नाव कुंडल ठेवण्यात आलं. कुंडल याला जाधव कुटुंबियांनी शेती कामाबरोबरच त्याला दररोज सकाळी पळण्याची मेहनत दिली. कुंडलनं त्याला चांगला प्रतिसाद दिला आणि जाधव कुटुंबियांनी त्याला गावगन्ना शर्यतीमध्ये उतरवलं. वाऱ्याच्या वेगानं धावणारा कुंडल पाहून तो बघता बघता धामोड परिसरासह जिल्ह्यामध्ये नावारूपाला आला. कुंडलनं जाधव बांधवांचं नाव देखील जिल्ह्यामध्ये केलं. जाधव कुटुंबियांच्या शेती कामाला मदत करत त्यानं शंभरहून अधिक मैदानं मारली. त्यामधून चांगलं आर्थिक उत्पन्न देखील मिळवून दिलं. कुंडलनं कुटुंबाबरोबर एक आगळं वेगळं नातं निर्माण केलं होतं. सतरा वर्ष कुटुंबाचा सदस्य म्हणून राहिलेला कुंडलचा दहा जून रोजी मृत्यू झाल्यानं जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कुंडलच्या मृत्यूनंतर जाधव कुटुंबियांनी त्याच्या मृतदेहावर विधिवत अंत्यसंस्कार केले. त्याशिवाय उत्तरकार्य सुद्धा केलं. जाधव कुटुंबियांनी मूक जनावरांवर दाखवलेलं प्रेम आणि कृतज्ञता या परिसरातील चर्चेचा विषय बनलाय.